खरं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता बोलत बोलत एक लक्षात आला म्हणून सांगतो, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सुख समाधानी नाही, ह्याच्यासाठी भरपूर कॉल येतात. तर जी जी आपला व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी आज आपले त्यांच्यातर्फे म्हणजे त्यांना बघण्यासाठी, त्यांना उपाय करण्यासाठी आज आहे सोमवार. तर सोमवारच्या दिवशी काय करायचे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर, लवंगा, भीमसेनी कापूर आणि लवंगा समप्रमाणात घ्यायच्या. लोबान आणि गुगुळ, लोबान आणि गुगुळ ही एका झाडाचे डिंक आहेत. ही चार वनस्पती घ्यायच्या. कुठे भेटेल दादा? ही कुठे बी रस्त्याच्या कडेलाही आहे, तुम्हाला मी कमेंटमध्ये सांगणारच आहे, पण पहिला उपाय एक एक सांगायला चालू असतो. तर ही चार वस्तू एका झाकणीमध्ये घ्यायच्या. आपली खापराची जी झाकणी असती त्या झाकणीमध्ये टाकून ही जाळायच्या. झाकणी जाळत असताना ती झाकणी एका टोपल्यात कशात ठेवून धूर करून तुमच्या सर्व घरामध्ये त्याचा धूर फिरवायचा आहे. धूर फिरवून ओम श्री पितृदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री अरिष्टाय नमः, ओम श्री हनुमते नमः अशा मंत्राचा जप करून तुमच्या घरामध्ये ही धुरी फिरवायची मित्रांनो. फक्त धुरी फिरवल्यानंतर कुणी गुरु केलेला असेल, गुरु मंत्राचा जप करायचा आहे. धुरी फिरवतायत तोपर्यंत आणि धुरी देवघराच्या मोहरी नेऊन ते टोपलं झाकणी ठेवून द्यायची. झाकणी ठेवून दिल्यानंतर ती गार होऊ द्यायची. गार झाल्यानंतर त्याची त्याची काजळी आणि त्याची जी भस्म आहे ती एका डब्यामध्ये भरून ठेवायचं मित्रांनो. आणि एक थोडं पाणी घ्यायचं एका भांड्यात, त्या पाण्यामध्ये थोडा भस्म टाकायचा ही आणि घरामध्ये ओम अरिष्टाय नमः, ओम कुलदेवताय नमः, ओम पितृदोषाय नमः, ओम हनुमते नमः अशा एक मंत्र जप करून घरामध्ये शिंपडायचे. घरामध्ये शिंपडल्यानंतर घरातली जी काही निगेटिव्ह ऊर्जा, पितृबाधा, वास्तुदोष, घराचे काही उलटापुलटा, काही घराचे बांधकाम चुकीचं उलटं झालेलं असलं ह्याचा दोष असेल, सर्व दोष जाऊन घरामध्ये सुख समाधान लागून चांगल्या शक्तीचं आगमन होतं. तुमचं पितृदेवाचं आगमन होतं, कुलदेवताचं आगमन होतं. कुलदेवता तुमच्यावर खुश होतात, पितृ खुश होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात आणि तिथून मोरी तुमची प्रगती व्हायला चालू होते मित्रांनो. प्रगती झाल्यानंतर तुम्हाला अवघ्या काही दिवसात, काही महिन्यात त्याचा अनुभव येईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, जी राहिलेलं जी भस्म आहे ती भस्म एका तावीजमध्ये घालायचा आणि ती तावीज गळ्यामध्ये धारण करायची आहे मित्रांनो. तर तुमच्यावर नकारात्मक शक्ती, जादू टोना करणे, बाणामती आलेलं गेलेलं केलेलं सर्व निघून जातं मित्रांनो त्याच्यात. तर एवढा ही सोमवारचा तोडगा आहे. आता सध्या पुष्य महिना चालू आहे, प्रत्येकाने हे करायला हरकत.